नमस्कार मित्रांनो, मी yogesh jadhav आपलं सर्वांचं माझ्या ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये गुजरात राज्य मराठी विषय इयत्ता 10वी यांचा 6वा पाठ म्हणजे दुपार जे एक काव्य दिलेलं आहे, या काव्याविषयी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, जे काव्य म.म. देशपांडे यांनी लिहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण कवितेचं स्पष्टीकरण तसंच संपूर्ण स्वाध्याय प्रश्नोत्तरं यांविषयी पूर्ण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तरही त्या ठिकाणी मिळेल आणि पूर्ण कविताही त्या ठिकाणी समजेल. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करा. पाहूया, म.म. देशपांडे हे जे कवी आहेत या कवींचं पूर्ण नाव मनोहर महादेव देशपांडे असं आहे. त्यांचा जन्म आहे 1929 आणि मृत्यू आहे 2005. नागपूर या ठिकाणी त्यांनी नोकरी केली आणि नोकरी करणारे हे कवी मराठीतले एक नामवंत कवी होऊन गेले. बनफूल हा त्यांचा गाजलेला काव्यसंग्रह, अंतरिक्ष फिरलो हा त्यांचा निवडक कविता संग्रह द. भ. कुलकर्णी यांनी तो संपादित केलेला होता. साध्या आणि सोप्या शब्दकडेतून किंवा शब्द उत्कटतेतून आपलं भाव अभिव्यक्ती करणारी त्यांची कविता असते आणि त्यांचं हे कुशलता हे त्यांच्या लेखनाचं एक वेगळं वैशिष्ट्य ठरतं. अशा आगळ्या वेगळ्या श्रेष्ठ कवीची कविता दुपार ही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहिलं तसं तर हे फक्त दुपारच्या वेळेचं वर्णन आहे, परंतु कवितेच्या शेवटी येणारी जी ओळी आहे त्या ओळीमध्ये एखादी सून हा शब्द त्या ठिकाणी येतो आणि कवितेचा पूर्ण आशयच बदलून टाकतो. दुपारच्या काहीसा शांत विश्रब्ध वातावरणाचं जे काही चित्रण या ठिकाणी झालेलं आहे तो अर्थ पूर्णतः वेगळा होतो आणि संपूर्ण भारतीय स्त्री जीवनाचं चित्रण त्या एका शब्दातून आपल्यासमोर उभं राहतं. असं मोजक्या आणि थोड्या शब्दामध्ये कवी आपलं तत्त्वज्ञान किंवा स्त्रीच्या वाटेला येणारं दुःख त्या ठिकाणी टिपताना दिसतो. पाहूया की कवी दुपार या कवितेतून आपलं मन कसं व्यक्त करतोय. दुपार मनोहर महादेव देशपांडे यांची कविता आहे.
पिते निलिमा दुपार पिवळी, आपल्याशीच हसते कळी. सावळ्या छायेते निजला पांथ, पाऊल वाटाही स्तब्ध विश्रांत. पांढरा एकला फिरतो ढग, पाहत खालचे विश्रब्ध जग. हातात हात गुंफून सावल्या, बसल्या बुंध्याशी दावीत वाकुल्या. पक्ष्यांचे जोडपे पानांच्या आड, फेकते खडा पोरगे द्वाड. अशा ह्या दुपारी एखादी सून, चालली नदीला घेऊन धुन. पहा, थोड्याशा शब्दामध्ये कवीने आपलं मन व्यक्त केलेलं आहे. पिते निलिमा दुपार पिवळी, आपल्याशी हसते कळी. दिवसांच्या इतर प्रहरांपेक्षा दुपारची जी काही वेळ असते ही काहीशी सैलसर आणि निवांत असते. यावेळी आकाशातील प्रकाशकिरणांतील जे काही 7 किरणं आहे, रंग आहेत, हे रंगांचं मिश्रण जणू काही नाहीसं होतं आणि पिवळ्या धम्म उन्हात त्या ठिकाणी आकाश फक्त निळा रंग पिताना दिसतो, म्हणजे निळशार आकाश त्या ठिकाणी दिसतं. आणि या संपूर्ण आकाशामध्ये एक सूर्य मात्र स्वतःशीच त्या ठिकाणी हसतोय असं वाटतं. उन्हाच्या काहिलीपासून, उन्हाच्या तीव्रतेपासून पशु पक्षी माणसं आपला बचाव करू पाहतात आणि म्हणून ते सावळ्या छायेत निजला पांथ, पाऊल वाटाही स्तब्ध विश्रांत. आणि म्हणून हे पशु पक्षी माणसं सर्व छायेमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. वृक्षांच्या छायेत वाटसरू विसावतात. पांथ म्हणजे वाटसरू, वाटेने जाणारा. हा सर्व त्या ठिकाणी सावलीच्या छाया वाटेनं येतो किंवा सावलीमध्ये विश्रांती घेतो. पक्ष्यांची किलबिल थांबते. पाऊल वाटांवरही कोणी त्या ठिकाणी नसल्यानं त्यासुद्धा पाऊल वाटाही स्तब्ध विश्रांत, त्यासुद्धा स्तब्ध स्थिर होतात. जणू काही त्याही वाटसरूला त्याच्या मार्गापर्यंत नेऊन थकलेले आहेत. सर्वत्र कोणीच दिसत नाही, जणू सगळे जगच त्या ठिकाणी विसाव्याच्या या क्षणाचं सुख अनुभवत असतात. मग एक पांढरा एकला फिरतो ढग, पाहत खालचे विश्रब्ध जग, असं सर्वत्र त्या ठिकाणी सामसूम असते. मग मध्येच कुठेतरी एखादा ढग येतो, जणू काही हा एकटा ढग आकाशातून हे विश्रब्ध जे काही जग आहे, थकलेलं जे काही जग आहे, स्थिर झालेलं जे काही जग आहे ते पाहत फिरत असतो. सर्व झाडांच्या सावल्या त्यांच्या पायथ्याशी येऊन पोहोचलेल्या असतात. हातात हात गुंफून सावल्या, बसल्या बुंध्याशी दावीत वाकुल्या. वाकुल्या धावणे वाक्प्रचार आहे, याचा अर्थ होतो चेष्टा करणे किंवा वेडावणे. ओके. हातात हात गुंफून सावल्या, बसल्या बुंध्याशी दावीत वाकुल्या. बुंध्याशी म्हणजे झाडाचा जो काही बुंधा आहे त्या बुंध्याजवळ त्या ठिकाणी सर्व सावल्या एकवटलेल्या असतात. म्हणजे भर दुपारी सूर्य आकाश आपल्या डोक्यावर असतो आणि आपली प्रत्येकाची सावली आपल्या पायाजवळ येते, तसं झाडाची देखील सावली त्याच्या बुंध्याशी एकवटलेली आपल्याला दिसते. पक्षी पानांच्या आड त्या ठिकाणी सावलीमध्ये लपलेले असतात. पक्ष्यांचे जोडपे पानांच्या आड, फेकते खडा पोरगे द्वाड. ते पक्षीसुद्धा या उन्हापासून आपला बचाव करण्यासाठी पानांच्या आड लपतात. एखादं मात्र खोडकर पोरगं असतंच, ते मात्र या पक्ष्यांना दगड मारून उडवण्याचा प्रयत्न करतो. अशी ही जणू विश्रांतीची वेळ असते. पण अशा या वेळीही, अशा ह्या दुपारी एखादी सून चालली नदीला घेऊन धुणं. आणि अशा या वेळी एखादी सून कवीला नदीवर धुणं घेऊन जाताना दिसते. आणि या संपूर्ण कवितेचा दृष्टिक्षेप एक वेगळ्या आशयावर येऊन ठेपतो. एखादी सून या भर उन्हामध्ये दुपारच्या वेळी उन्हाच्या झळा सर्वांना लागत आहेत आणि ती या उन्हाच्या झळा अंगावर घेत असते आणि धुणं धुवून घेण्यासाठी नदीपर्यंत पायपीट करत जाते. या सासूरवासिनीला विश्रांतीचे आरामाचे क्षण मिळतच नाहीत. भारतीय समाजामध्ये घरोघरी कष्टाचे जे काही डोंगर उपसणारी स्त्री आहे, या स्त्रियांचे तिच्या स्थानांमधून तिचे कष्ट दुःख कवी एखादी सून या शब्दांतून टिपण्याचा प्रयत्न करतोय. तिच्यावर जगण्याला किती कष्ट आहेत, ती आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी किती राबते आणि तिचं हे कष्ट या ठिकाणी नोंद करण्याचं कवी काम करतोय. अगदी एकाच शब्दातून या संपूर्ण कवितेचा अर्थ त्या ठिकाणी पलटून गेला. ठीक आहे. अशा या एखादी सून या शब्दांतून कवी आपला आशय मोजक्या शब्दात आणि साध्या शब्दापर्यंत आपल्यापर्यंत त्या ठिकाणी आशय पोहोचवण्याचं काम करतोय. या ठिकाणी ही कविता संपलेली आहे. खूप छान कविता आहे, आपल्याला समजली असेल. आता या कवितेला जर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे तर काव्यात्मक स्वरूपात लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही मुद्द्याच्या स्वरूपात सुद्धा एक एक ओळ करून म्हणजे पूर्ण कडवं लक्षात ठेवू शकता. जसे की पहा, दुपारची वेळ म्हणजे निळेशार आकाश व सर्वत्र सूर्याचा त्या ठिकाणी ताप पसरलेला असतो. वाटसरू, पक्षी सगळेच त्या ठिकाणी सावलीत विसावलेले असतात. रस्ते स्थिर पडलेले असतात, शांत पडून असतात. आकाशामध्ये एखादा ढग जणू काही या सर्व विश्रब्ध जी काही सृष्टी आहे या सृष्टीला न्याहाळत असतो.
सावल्या सर्व झाडांच्या बुंध्याशी एकवटलेल्या असतात. पक्ष्यांचे जोडपे पानाआड त्या ठिकाणी या उन्हापासून बचाव करण्यासाठी लपतात. पण एखादा पोर असतं ते त्याला त्या ठिकाणी खळा मारून उठवतो. अशा या भर दुपारी एखादी सून नदीला धुणं घेऊन जाते आणि या संपूर्ण कवितेतून आशयच त्या ठिकाणी बदलून टाकते. स्त्री जीवनात किंवा स्त्रीच्या वाटेला येणारं दुःख अगदी मार्मिक शब्दामध्ये कवी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने ही कविता तुम्हाला लक्षात ठेवता येईल. ठीक आहे. जणू काही ती स्त्री जी आहे ती स्त्री संपूर्ण भारतीय स्त्रियांचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसते. आता या पद्धतीनं कविता लक्षात राहिली. जे पण कविता असेल, पाठ असेल, अगदी आपल्या पद्धतीनं आपण जर असे मुद्दे करून किंवा टप्प्याटप्प्याने जे घटना घडलेल्या आहेत ते एक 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 जर लक्षात ठेवलात तर तुम्हाला पाठावर कसाही प्रश्न येऊ द्या, तुम्हाला लिहिता येईल व्यवस्थित, बरोबर. पहा, आता याच्यावरचे जे प्रश्न उत्तर आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न दिलेला आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. त्याच्यातलं पहिलं आहे की कवितेतील वर्णन कोणत्या वेळचे आहे. साहजिक आहे, आपल्याला कवितेचं नावच दुपार दिलेलं आहे, म्हणून कवितेचं जे वर्णन आहे ते दुपारच्या काहीशा शांत विश्रब्ध वातावरणाचं त्या ठिकाणी केलेलं आहे. कवितेतील सून या काय करीत आहे, तर कवितेतील जी सून आहे नदीवर धुणं घेऊन जात आहे किंवा चालले आहे, याप्रमाणे उत्तर लिहू शकतात. दुसरा प्रश्न आहे तुम्हाला दिलेला की खालील प्रश्नाचे सविस्तर उत्तरे लिहा. प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, कवीने दुपारचे केलेले वर्णन तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे मी जो काही तुम्हाला कवितेचा पूर्ण अर्थ सांगितला हा पूर्ण अर्थ जसा तसा या ठिकाणी लिहून काढायचा आहे. तुमची प्रस्तावना वगैरे सर्वच त्याच्यामध्ये येऊन जाणार आहे, म्हणून पुन्हा मी या ठिकाणी तो सांगण्याचा प्रयत्न करत नाही किंवा सांगत नाही आहे. जो अर्थ मी तुम्हाला सांगितला तो जसा तसा अगदी लिहून काढायचा आहे, पूर्ण मार्क्स तुम्हाला मिळतील. ठीक आहे, दुसरा प्रश्न जो दिलेला आहे तुम्हाला की कवितेच्या माध्यमातून कवी काय सांगत आहे, कवितेच्या माध्यमातून कवी काय सांगत आहे, तर या ठिकाणी देखील तुमचा कवितेतला जो भावार्थ आहे त्याचप्रमाणे येणार आहे. जसे की प्रस्तावना लिहायची तुम्हाला, वरच्या आणि खालच्या दोघं प्रश्नांमध्ये प्रस्तावना तुमची जवळजवळ सारखी येईल की प्रस्तुत प्रश्न म.म. देशपांडे यांच्या दुपार या काव्यातून घेतला आहे.
त्यांचे बनफुला यांसारखे विविध कविता संग्रह प्रसिद्ध असून साध्या सोप्या शब्दकवीतून उत्कट भावव्यक्ती करणारी त्यांची कुशलता विशेष लक्षात घेण्यासारखी आहे. आणि या कवितेच्या माध्यमातून कवी दुपारच्या काहीशा शांत विश्रांत वातावरणाचं चित्रण करता करता भारतीय स्त्री जीवनाची ओळख करून देतात. अशा पद्धतीनं प्रस्तावना तुम्ही दुसऱ्या प्रश्नाला लिहिली, म्हणजे आता प्रश्नाला अनुसरून प्रस्तावना इथं दिलेली होती. मी तुम्हाला पहिला जो प्रश्न सांगितला त्याच्यामध्ये तुम्ही मी जो अर्थ सांगितला तो जसा लिहिला तरी काही हरकत नाही, तुम्हाला मार्क्स मिळणार आहे. वरती फक्त प्रस्तुत प्रश्न हा दुपार या म.म. देशपांडे यांच्या काव्यातून घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जे सांगितलेलं आहे ते थोडक्यात त्या ठिकाणी मी जसं या प्रश्नामध्ये लिहिलं किंवा सांगितलं अगदी त्याचप्रमाणे सांगायचं आहे. आता इथून पुढे जो काही आहे, मी जी प्रस्तावना तुम्हाला आता सांगितलं दुसऱ्या प्रश्नाची, त्याच्या पुढे दुसऱ्या पॅसेज म्हणजे तुमचा कवितेचा जो अर्थ आहे, भावार्थ आहे, तो भावार्थच त्या ठिकाणी पूर्ण लिहायचा आहे आणि तो भावार्थ पूर्ण लिहून झाला म्हणजे तुमचं उत्तर संपेल. आणि शेवटी असं लिहायचं आहे की अशा प्रकारे कवी कवितेच्या माध्यमातून संपूर्ण भारतीय स्त्री जीवनाचं चित्रण करताना आपल्याला दिसतो. अशा पद्धतीनं प्रश्नाचा शेवट देखील तुमचा होऊन जाईल. ठीक आहे, आलं असेल तुमच्या लक्षात की प्रश्नांची उत्तर कशा पद्धतीनं लिहायची आहेत. नंतरचं दिलेलं आहे तुम्हाला की समानार्थी शब्द लिहा. याच्यामध्ये पहिला जो शब्द दिलेला आहे तुम्हाला झाड. झाड म्हणजे तरू, वृक्ष. ठीक आहे. विश्रांत, विश्रांत म्हणजे थकलेला, मग किंवा तुम्ही विश्रांत म्हणून आता पहा थकलेला आपण हा अर्थ घेतला, परंतु या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर श्रांत, विसावा, फुरसत या पद्धतीने तुम्ही समानार्थी शब्द लिहू शकतात. स्तब्ध म्हणजे स्थिर, चूप किंवा शांत किंवा स्तंभित अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अर्थ घेऊ शकतात. विश्रब्ध, विश्रब्धलाही शांत, निडर, दमलेला या पद्धतीनं शब्द तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी संपूर्ण काव्य स्पष्टीकरण आणि स्वाध्यायाचे प्रश्नोत्तर ही या ठिकाणी संपतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, काव्य समजलं असेल अशी आशा करतो. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर आपल्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.